नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Nuclear Power Corporation of India Limited, a Government of India enterprises, तर या कंपनी अंतर्गत या कंपनीच्या आस्थापनेवर भरपूर साऱ्या पदांची ॲड इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Nuclear Power Corporation India Limited यांची ॲडव्हर्टाइजमेंट नंबर NPCIL HQ HRM ET 2024-02 याची एक्झाम ॲडव्हर्टाइजमेंटबद्दलची माहिती इथे आहे. Detail advertisement for recruitment of executive trainee 2024 through GATE 22, 23 आणि 24 या 3 वर्षामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी गेटची एक्झाम दिली असेल त्यांच्यासाठी ॲज अ एक्झिक्युटिव्ह ट्रेनी म्हणून रिक्रुटमेंटची प्रोसेस इथे निघालेली आहे. Last date for receipt of online application हे 30 एप्रिल हे आहे. 30 एप्रिलच्या आत तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. तर महत्त्वाचे पॉईंट्स आपण इथे बघणार आहोत. Graduate Aptitude Test in Engineering GATE याचा व्हॅलिड स्कोर 22, 23 आणि 24 या 3 वर्षामधील व्हॅलिड स्कोअरनुसार कॅन्डिडेटचं शॉर्ट लिस्टिंग हे होणार आहे. तर applications are invited from a Indian nationals for the post of executive trainee. Eligible and interested candidates are required to apply online on a dedicated web portal npcilcareers.gov.in. हे महत्त्वाची वेबसाईट लक्षात घ्या. ऑनलाईन रजिस्ट्रेशन कमन्स ऑन 10/4/2024. 10 एप्रिलपासून ऑनलाईन रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेत. 30/4/2024पर्यंत लास्ट डेट आहे तुम्हाला अप्लाय करण्याची. करंट व्हॅकन्सीज आहेत टोटल 396 आणि बॅकलॉग 4 व्हॅकन्सीचा आहे. अशा टोटल 400 व्हॅकन्सीसाठीची ही मेगा भरती इथे निघालेली आहे. कास्ट वाईज आणि डिसिप्लिन वाईज इथे डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. Mechanical, chemical, electrical, electronics, instrumentation and civil या पदांसाठीच्या टोटल 400 जागा ह्या इथे आहेत. तर रिझर्वेशन आणि डिसॅबिलिटीचं रिझर्वेशन याबद्दलची माहितीसुद्धा दिलेली आहे. महत्त्वाच्या डेट्स आहेत. 10 एप्रिलला फॉर्म फिलिंग चालू होणार आहे. 30 एप्रिल लास्ट डेट आहे फॉर्म फिल करण्याची. एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे BE BTech, BSc engineering, 5 years integrated MTech with a minimum 60% aggregate marks in one of the six engineering disciplines mentioned in the total below from the university, deemed university.
or institute recognized by AICTE UGC. A minimum 60% marks means the marks as per the ordinance of the respective university. Applicants must have the valid GATE score 2022, GATE score 2023 किंवा GATE score 2024 in the same engineering discipline as qualifying degree discipline. So valid GATE score तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मेकॅनिकलसाठी discipline mechanical and production apply करू शकतात. केमिकलसाठी केमिकल, इलेक्ट्रोकेमिकल इंजिनिअरिंग अप्लाय करू शकतात. इलेक्ट्रिकलसाठी इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स, त्याबरोबर इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रॉनिक्ससाठी electronics and electronics communication, electronics telecommunication, electronics control, electronics instrumentation, electronics system engineering आणि इन्स्ट्रुमेंटेशन या पदासाठी instrumentation, instrumentation and control, instrumentation and electronics, applied electronics and instrumentation engineering आणि सिव्हिलसाठी फक्त सिव्हिल इंजिनिअरिंगचे कॅन्डिडेट्स हे अप्लाय करू शकतात. एज लिमिट इथे लक्षात घ्या, जनरलसाठी 26 एज लिमिट आहे, OBC non creamy layer 29, SC ST candidate 31, personal with benchmark of disability तर जनरल असेल तर 36 आणि PWD असेल तर 39 वर्षापर्यंत त्यांना अप्लाय करता येणार आहे. 41 वर्ष SC ST कॅन्डिडेटला डिसेबल असेल तर 41 वर्षापर्यंत अप्लाय करता येणार आहे. Note: for applicants eligible for age relaxation in more than one category, cumulative age relaxation available subject to the maximum of 56 age लिमिटपर्यंतचं age relaxation इथे देण्यात येईल. तर training, the selected candidates will be required to undergo 1 year orientation training in any of the training facilities as below. तर pressurise heavy water reactor steam, light water reactor steam, तर इथे तुम्हाला ट्रेनिंग घ्यावी लागणार आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. Stipend during the training, monthly stipend 55,000, one time book allowance 18,000, mandatory lodging and boarding in accommodation as provided by NPCL. तर राहणे खाणे त्यांच्याकडनं प्रोव्हाइड केलं जाईल आणि मंथली स्टायपेंड 55,000 आणि वर्षातनं एकदा 18,000चं तुम्हाला स्टायपेंड ही दिली जाणार आहे. Pay on appointment as a SO आणि C. त्यानंतर पेमेंट SO, तुमचं SO म्हणून सायंटिफिक ऑफिसर म्हणून सिलेक्शन झाल्यानंतर लेवल 10चं पे स्केल असेल, 56,000 ही तुमची पेमेंट असेल. 50% of pay in pay matrix. Dearness allowance हा 50% of a pay in a pay मॅट्रिक्समध्ये असेल.
DA is based on the rate notified by Government of इंडियानुसार ते दिलं जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला TA असेल, हाऊस रेंट असेल, साईट लोकेशन अलाउन्स असेल आणि प्रोफेशनल अपडेट अलाउन्स असेल, जो ॲन्युअल दिला जाईल. एम्प्लॉयमेंट बेनिफिट असेल, लिव्ह ट्रॅव्हल अलाउन्स असेल, लिव्ह अँड लिव्ह एन्हान्समेंट असेल, medical facility for self and dependents असतील, एज्युकेशन फॅसिलिटी असेल, चिल्ड्रन एज्युकेशन असेल, reimbursement of cable TV charge, mobile phone charge, newspaper charge, membership fees for professional institution and canteen सबसिडीजसुद्धा तुम्हाला असणार आहे. इन्सेंटिव्ह, परफॉर्मन्स लिंक इन्सेंटिव्ह असेल, loan interest bearing advance for housing building general purpose असेल, रिटायरमेंट बेनिफिट असेल, EPF employee provident fund असेल, ग्रॅच्युटी असेल आणि पोस्ट रिटायरमेंट मेडिकल केअरसुद्धा असणार आहे. सो अशा पद्धतीने तुमच्याकडनं बॉन्डसुद्धा इथे केला जाणार आहे. Selected candidates are required to execute an agreement of a personal indemnity bond of 6,78,000चा bond हा केला जाणार आहे. सिलेक्शन प्रोसेस असेल, गेट स्कोरने शॉर्टलिस्टिंग हे तुमचं केलं जाणार आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस तुम्हाला ईमेलद्वारे आणि बाकीच्या माध्यमातून तुम्हाला कळवलं जाणार आहे. जे कॅन्डिडेट्स 2022, 23, 24चा गेट स्कोर व्हॅलिड असेल, त्या कॅन्डिडेट्सला नक्की या सुवर्णसंधीचा त्यांनी लाभ घ्यावा, अप्लाय करावा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.